जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समायोजनासह विविध मागण्यांसाठी बुधवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्य शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ग्रामीण व शहरी आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागात कायम करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. याआधी मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलनाची नोटीस देत इशारा दिला होता. कर्मचाऱ्यांनी मानधनवाढ, बोनस, भविष्य निर्वाह निधी कपात, विमा सुविधा आणि बदली धोरण मान्य करण्याच्या मागण्याही केल्या आहेत. या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन विश्वासात या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन आश्वासन मिळाले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे अखेर कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. कामबंद आंदोलनामुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील लसीकरण सत्रांसह विविध आरोग्य सेवा, अहवाल सादरीकरण तसेच ऑनलाईन ऑफलाईन कामकाज ठप्प झाले आहे. बुधवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र येऊन निदर्शने केली. शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय कामावर परतणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
बोला, थांबा.
आज एन एच मधील सर्व कंत्राटी कर्मचारी यांना उपोषणाची वेळ बसायची उपोषणाला शासनाने आणलेली आहे. एक दीड वर्षापासून यांना शासनाने कॅबिनेटमध्ये हा विषय मंजूर करून सुद्धा अजूनही यांना तीस टक्के प्रमाणे तीस टक्के रिक्त पदावर सामावून घेतलं जात नाही. अतिशय ही अन्यायकारक बाब आहे. एका एका आरोग्य महिला आरोग्य कर्मचाऱ्यांनी पंधरा पंधरा अठरा अठरा वर्षे सेवा बजावलेली आहे तुटपुंजीच्या वेतनावर आणि शासन निर्णय होऊन सुद्धा कॅबिनेटमध्ये सरकार अजूनही त्यांना सामावून घेतलं जात नाही. तर त्याच्यामुळं आमची जिल्हा परिषद आरोग्य विभाग कृती समिती राज्यस्तरावर आणि महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना दोन्ही यांच्या याच्या या उपोषणाला आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि या सरकारला निवेदन करत आहोत विनंतीपूर्वक की ह्यांचा तातडीनं रिक्त पदावर तीस टक्के रिक्त पदावर त्यांच्या पात्रतेनुसार समायोजन करण्यात यावे.
कुठले कुठले मागण्या आहेत?
यात पहिली मागणी, यांना तीस टक्के जे रिक्त पद आहेत आता आरोग्य विभागातली त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे सामावून घ्यायला पाहिजे, म्हणजे परमनंट करायला पाहिजे. तर या अजूनही कंत्राटी म्हणजे अठरा ते वीस हजारावर हे काम करतात आणि त्याच्यामध्ये आरोग्य सेविका आहे, सहाय्यिका आहे, स्टाफ नर्स आहे, डॉक्टर आहे, फार्मसी ऑफिसर आहेत, सर्वच ज्यांनी ज्यांनी दहा वर्षाच्या पुढे जास्त काम केलेलं आहे त्यांना सामावून घेणं ही सरकारनं दीड वर्षापूर्वी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मान्यता देऊन सुद्धा आज तगायत हा प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे. त्यामुळे आमची कृती समिती सरकारचा या गोष्टीचा निषेध व्यक्त करून लक्ष वेधते की त्यांना तातडीनं समायोजन करावं, परमनंट करावं, एवढीच आमची मागणी आहे आणि त्याबद्दल त्यांना पाठिंबा देत आहोत.
बोला.
देण्यासाठी मॅग्मो संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. डॉक्टर एकनाथ गोदले साहेब, तालुका आरोग्य अधिकारी पंढरपूर, हे आपल्याला आपल्या व्यथा सरांना माहिती आहेत. मी पण सरांच्या अंडरमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळं सरांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. तर आपलं लवकरात लवकर काम व्हावं याविषयी जो पाठपुरावा आहे या मॅग्मो संघटनेमार्फत राज्य स्तरावर आरोग्य मंत्र्यांना आणि चीफ मिनिस्टरला हे पाठपुरावा करणार आहेत. हे आपण या, या सर या ठिकाणी आले, त्यांनी आपल्या समोर आपल्यासमोर त्यांचे विचार मांडले, त्याबद्दल सर्व मॅग्मो संघटनेच्या अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. देण्यासाठी मॅग्मो संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते. डॉक्टर एकनाथ गोदले साहेब, तालुका आरोग्य अधिकारी पंढरपूर, हे आपल्याला आपल्या व्यथा सरांना माहिती आहेत. मी पण सरांच्या अंडरमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळं सरांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. तर आपलं लवकरात लवकर काम व्हावं याविषयी जो पाठपुरावा आहे या मॅग्मो संघटनेमार्फत राज्य स्तरावर आरोग्य मंत्र्यांना आणि चीफ मिनिस्टरला हे पाठपुरावा करणार आहेत. हे आपण या, या सर या ठिकाणी आले, त्यांनी आपल्या समोर आपल्यासमोर त्यांचे विचार मांडले, त्याबद्दल सर्व मॅग्मो संघटनेच्या अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना यांचं बेमुदत काम बंद संप हे आंदोलन या ठिकाणी उपोषण गेटला चालू आहे. तर निश्चितपणे आज आपण बघतो की गेल्या दहा बारा वर्षापासून सर्व एन एच एम अंतर्गत सर्व संवर्गाचे, मग त्यामध्ये आपले अकाउंटंट, डाटा एंट्री ऑपरेटर असतील, आरोग्य सेविका आहेत, अधिपरिचारिका आहेत, डॉक्टर्स आहेत, सर्वच केडर, इंजिनियर्स आहेत, सगळेच केडर आहेत. आणि बघतो की आपण एवढं काम त्याच्यामध्ये ते करतायत, जेवढे नियमित कर्मचारी कामाचा लोड आहे तोच कामाचा लोड ह्या सर्व एन एच एम अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यावर आहे. आणि असं असताना निश्चितपणे आपण एका न्याय मागणीसाठी, कारण यापूर्वी म्हणजे मी स्वतः वैद्यकीय अधिकाऱ्याचा वैद्यकीय अधिकारी संघटना राज्य लेवलला मॅगमोचा सचिव म्हणून राज्य लेवलला मी काम पाहिलेलं आहे. अशा वेळेस बराच कालावधी यापूर्वी सुद्धा वैद्यकीय अधिकारी अस्थायी सेवेमध्ये बराच काळ होते, त्यासाठी खूप काही संघर्ष त्यामध्ये करावा लागला, न्याय मागण्या होत्या, सर्व अधिकार होते. इव्हन कॉन्ट्रॅक्च्युअल असताना डीडीओ पॉवर्स होते त्या काळात, तर म्हणजे आहार संवितरण अधिकारी म्हणून. इव्हन कंत्राटी तालुका आरोग्य अधिकारी होतो, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, कंत्राटी तालुका आरोग्य अधिकारी. पण असं असताना त्या न्यायालयात संघर्ष केला, विविध पद्धतीने संघर्ष केला आणि त्यावेळेस निश्चितच जी काही मागणी होती की ज्याच्यामध्ये आपल्याला स्थायी व्हायला पाहिजे त्या ठिकाणी झाली. आता सुद्धा जे आपण मागणीसाठी करतायत तर त्यातला बऱ्यापैकी काही गोष्टी त्याच्यामध्ये सकारात्मक झालेल्या आहेत, त्यामुळे इतर बाबीसाठी फार काही वेटिंग होऊ नये अशी आमची सुद्धा रास्त अपेक्षा असणार आहे. कारण एक अधिकारी म्हणून सर्वच कर्मचाऱ्याला संवर्गाला काम करून घेत असताना म्हणजे तुमची उणीव त्याच्यामध्ये शंभर टक्के नियमित ज्या सेवा आरोग्य सेवा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला भासतेच आहे. तरी सुद्धा या ठिकाणी आपलं सुद्धा निश्चितपणे वैद्यकीय अधिकारी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा मी शासनाला हेच म्हणणं मांडेल की नेम लवकरात लवकर, आज मला कळतंय की आज दुपारी सुद्धा आदरणीय मंत्री महोदयाच्या समवेत आपली बैठक आहे, म्हणजे आणि त्याच्यामध्ये सकारात्मक विनंती सगळे हायर ऑफिसर तर करतात की आपला त्या पद्धतीने संप जास्त काळ चालू नये, कारण ह्यामध्ये कुणाला त्यामध्ये काय खूप मोठा आनंद नाही, त्याच्यामध्ये आपली मागणी मार्गी लागावी हे मात्र मत आपलं त्याच्यामध्ये असतं. तर मी या आजच्या संपाच्या माध्यमातून हे करतो की पहिलं एक तुमचं माझ्या मते शिपाई आणि ड्रायव्हर या दोन केडरचे ऑर्डर्स झालेले आहेत. काही आता बाकी मध्ये एक बैठक झाली होती, ही जे काही तुमची सगळ्या बाबी ऐकून आहे त्याच्यामध्ये ग्रामविकास खातं बाकीच्या खात्याबरोबर जेणेकरून आपली पदं कशी ज्या त्या ठिकाणी समायोजित करता येतील किंवा ऍडजस्ट करता येतील त्याप्रमाणे सुद्धा बैठका झालेल्या आहेत. या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही जे आंदोलन करताय याकरता वैद्यकीय अधिकारी संघटनेचा राज्य लेवलचा पदाधिकारी, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा मॅग्मोच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्या आंदोलनाला निश्चितपणे पाठिंबा या ठिकाणी दर्शवतो आणि लवकरात लवकर तुमचा प्रश्न सुटावा अशीच विनंती या ठिकाणी शासन दरबारी करतो की जेणेकरून आरोग्य सेवा देताना कुठलीही अडचण येणार नाही. धन्यवाद.
आज एन एच एम मधील सर्व कंत्राटी कर्मचारी यांना उपोषणाची वेळ बसायची उपोषणाला शासनाने आणलेली आहे. एक दीड वर्षापासून यांना शासनाने कॅबिनेटमध्ये हा विषय मंजूर करून सुद्धा अजूनही यांना तीस टक्के प्रमाणे तीस टक्के रिक्त पदावर सामावून घेतलं जात नाही. अतिशय ही अन्यायकारक बाब आहे. एका एका आरोग्य महिला आरोग्य कर्मचाऱ्यांनी पंधरा पंधरा अठरा अठरा वर्षे सेवा बजावलेली आहे तुटपुंजीच्या वेतनावर आणि शासन निर्णय होऊन सुद्धा कॅबिनेटमध्ये सरकार अजूनही त्यांना सामावून घेतलं जात नाही. तर त्याच्यामुळं आमची जिल्हा परिषद आरोग्य विभाग कृती समिती राज्यस्तरावर आणि महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना दोन्ही यांच्या याच्या या उपोषणाला आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि या सरकारला निवेदन करत आहोत विनंतीपूर्वक की ह्यांचा तातडीनं रिक्त पदावर तीस टक्के रिक्त पदावर त्यांच्या पात्रतेनुसार समायोजन करण्यात यावे.
कुठले कुठले मागणी आहेत?
यात पहिली मागणी, यांना तीस टक्के जे रिक्त पद आहेत आता आरोग्य विभागातली त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे सामावून घ्यायला पाहिजे, म्हणजे परमनंट करायला पाहिजे. तर या अजूनही कंत्राटी म्हणजे अठरा ते वीस हजारावर हे काम करतात आणि त्याच्यामध्ये आरोग्य सेविका आहे, सहाय्यिका आहे, स्टाफ नर्स आहे, डॉक्टर आहे, फार्मसी ऑफिसर आहेत, सर्वच ज्यांनी ज्यांनी दहा वर्षाच्या पुढे जास्त काम केलेलं आहे त्यांना सामावून घेणं ही सरकारनं दीड वर्षापूर्वी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मान्यता देऊन सुद्धा आज तगायत हा प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे. त्यामुळे आमची कृती समिती सरकारचा या गोष्टीचा निषेध व्यक्त करून लक्ष वेधते की त्यांना तातडीनं समायोजन करावं, परमनंट करावं, एवढीच आमची मागणी आहे आणि त्याबद्दल त्यांना पाठिंबा देत आहोत.
नमस्कार, मी अलका विभुते, प्राथमिक आरोग्य केंद्र मैंदर्गी येथे अधिपरिचारिका या पदावर अठरा वर्षांपासून कार्यरत आहे. सध्या एकत्रीकरण राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीची राज्य समन्वयक म्हणून आज आम्ही या रिंगणात उतरण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर निघाला त्याची अंमलबजावणी आजतागायत झाले नसल्याने आज माझ्या बंधू भगिनीवर खूपच हलाखीचे दिवस येत आहेत. याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. याशिवाय कोर्टाचे आदेश निघाले असून सुद्धा त्यालाही तेराची टोपली दाखवली जात आहे. तर मला सर्व मंत्री महोदयांना, खास करून मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की आपण बारा बाराला जो शब्द दिला होता तो शब्द तो शब्दास आपण जागे होऊन आम्हा माय भगिनींना न्याय मिळवून द्यावा आणि आमच्या शासन निर्णयानुसार आमच्या सर्व बंधू भगिनीचे समायोजन लवकरात लवकर करण्यासाठी होण्यासाठी कार्यवाही करावी. यासाठी मी सर्वांच्या वतीने शासनास कळकळीची विनंती करते.
मॅडम, आपली कुठली कुठली मागणी आहे? आपली मागणी कुठली कुठली आहे?
आमची प्रथमतः मागणी आहे जे काही शासन जी आर झालेला आहे सत्तर तीस त्याप्रमाणे समायोजन व्हावे. त्यानंतर जे काही समायोजन होईल तोपर्यंत समान काम समान वेतन द्यावे. एन एच एम अंतर्गत असलेल्या नव्या लोकांना ई पी एफ मानधनवाढ मिळावी आणि जे काही आमच्या रजा वगैरे आहेत त्या लवकरात लवकर मंजूर होऊन मिळाव्यात आणि एक वेळची बदली धोरण.